चला आता आज आपण बनवूया मिरची पकोडे. इथे मी स्वच्छ धुवून हिरवीगार मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्यांना मी उभ्या चीर देते. पूर्ण कट नाही करायचे, फक्त वरच्या बाजूनी चीर पाडून घ्यायची आहे. आणि एका साईडला मी त्याच्यात भरण्यासाठी मसाला बनवते. इथे मी घेतला आहे 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि ते मिक्स करून घेतले. आणि ज्या मी चिरा पाडून घेतलेल्या आहे त्याच्यामध्ये तो मसाला पूर्ण व्यवस्थित भरून घेते, कारण ह्या मिरच्या अशा फिक्या असतात. एक साईडला मी 1 वाटी बेसन आणि जो उरलेला लाल तिखट मसाला होता तो घेतला आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि मीठ आणि घेतला आहे ओवा. इकडे बेसनामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून बेसन व्यवस्थित मिक्स करून घेते. जास्त घट्टही नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळही नाही झालं पाहिजे. मिरच्यांना व्यवस्थित लागल्या गेलं पाहिजे अशा पद्धतीने मी ते मिक्स करून घेते. आता इथे हे रेडी झालेलं आहे आणि मी एक साईडला लगेच गॅसवर कढई ठेवली आहे गरम तेल करायला आणि मिरच्या त्याच्यामध्ये बेसनात बुडवून लगेच मी तेलामध्ये सोडते आणि व्यवस्थित पद्धतीने सगळ्या मिरच्या मी अशाच तळून घेतल्या आहेत. छानपैकी मिरच्या आतपर्यंत शिजल्याही जातात आणि जास्त ऑइली पण होत नाही. सगळ्या मिरच्या मी तळून घेतल्या आहेत, कारण 7-8 मिरच्या होत्या. मी सगळ्या पद्धतीने ते व्यवस्थित 3-3 4-4 टाकून मी मिरच्या छानपैकी खरपूस असे तळून घेतलेल्या आहेत. ते झाल्यानंतर मी लगेच ते प्लेटमध्ये काढून सर्व केले आहे. बघा बरं कशा वाटत आहे आता. मिरच्या अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. मी मधून चिरून पण दाखवली आहे. आतमध्ये तो मसाला भरल्यामुळे ना तो इतकं असं चटपटीत झालेला आहे ना मिरची, आणि अशी झणझणीत पण झाली आहे मिरची. मला ही रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.